अभिनेत्री titeeksha tawde आणि siddharth bodke यांनी काही महिन्यांपूर्वी लग्न केलं, तर आता त्यांच्या लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव पार पडला. यानिमित्त तितीक्षा सिद्धार्थ कोकणात गेले होते. निघतानाच त्यांची ट्रेन ही पाच तास लेट झाली. यावेळी सिद्धार्थ बायकोच्या माहेरी जायला फारच उत्सुक होता. कणकवलीला उतरल्यानंतर तितीक्षाचे बाबा त्यांना घ्यायला आले होते. आसरोंडी गावातलं तितीक्षाचं हे घर फारच साधं आहे. घरी आल्या आल्या तितीक्षा आणि सिद्धार्थचं औक्षण झालं. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा, तितीक्षाचा पहिला ओसा आणि धमाल फेरफटका झाला. दोन वर्षांनी गावी गेल्यानंतर तितीक्षाने तिच्या घोवाला कोकण दाखवलं. त्यानंतर दोघांनी पूजेवेळी छान असे उखाणे सुद्धा घेतले. तर गावात फिरताना त्यांना मोर सुद्धा दिसला. गावच्या मंदिरात दर्शन करत बाप्पाची आरती होताच त्यांनी छान असं पारंपरिक जेवण केलं आणि भजनात धमाल केली आणि त्यांचा हा प्रवास संपला. तुम्हाला तितीक्षा सिद्धार्थची ही कोकण सफर आवडली का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.